सिद्धेश्वराच्या नावानं
होत आहे. आदरणीय नामदार विशेषतः गडहिंग्लज आणि कागल तालुक्यातील सर्व मंदिरांचं.
प्रत्येक वेळेला आम्ही विरोधात असून देखील साहेबांच्याकडे गेल्यानंतर साहेब आम्हाला कधीच हेरमसून पाठवलं नाही. साहेब, या गडहिंग्लज शहराच्या विकासामध्ये तुमचं आणि आम्ही सांगतो सांगत होतो त्यावेळेला की आम्ही इतका निधी आणला, इतका निधी आणला. आज मी प्रांजळपणे कबूल करतो की या निधीमध्ये नव्याण्णव टक्के वाटा हा हसन मुश्रीफ साहेबांचा होता. कारण आम्ही म्हणायचो दहा कोटीचा निधी मागच्या वेळेला आम्हाला साहेबांनी दिला. मला अतिशय मी नम्रपणे सांगतो, एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेला नगरविकास मंत्री होते साहेब, त्यावेळेला आम्ही दहा कोटीचा प्रस्ताव घेऊन गेलो. माझ्याबरोबर त्यावेळेला तत्कालीन मुख्याधिकारी मुतगेकर साहेब होते आणि साहेबांच्याकडे आम्ही गेलो. साहेब हा निधीचा पाक सगळे प्रस्ताव तयार करून गेलो आणि त्यांच्या केबिनमध्ये, एकनाथ शिंदे साहेबांच्या केबिनमध्ये साहेब बसले होते आणि सहीची आम्हाला गरज होती. साहेबांनी माझ्या ह्या हातावर पेनाने सही करून दिली आणि त्यावेळेला हे दहा कोटी रुपये या गडहिंग्लज शहरासाठी आलेले होते. साहेब, आम्ही तुमच्या कामावर भारावून आणि या गडहिंग्लज शहराचा सर्वांगीण जर विकास व्हायचा असेल, आता हद्दवाढ झाली, हद्दवाढीमधली काही जुजबी कामं शिल्लक राहिलेली आहेत, साहेबांनी आता तेरा कोटीमध्ये ती धरलेली आहेत आणि मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर किंवा फार फार तर मला वाटते चार ते पाच महिन्यात मे पर्यंत साहेब या शहरातली सगळी कामं संपवतील असं मला विश्वास आहे. आणि त्या म्हणूनच आम्ही साहेबांचा विश्वास ठेवून आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. साहेब, आम्हाला सार्थ अभिमान आहे, तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला गावलं. मी माझ्या मित्रांना म्हणायचो, अरे ह्यांच्यासारखा नेता जर मला गावला तर या गावात विरोधी पक्ष आम्ही शिल्लक ठेवणार नाही. आणि साहेब, आम्ही हे खरं करून दाखवू. किरणनानांनी सांगितलं बावीसच्या बावीस सीटा आणणार. साहेब, इथं उपस्थित असलेले शहरातली सर्व मंडळी, काही मंडळी आले नसतील पण ती आमच्याबरोबर नक्की येणार. आणि साहेब, मी खात्रीने सांगतो, या स्टेजवर बरीच मंडळी आहेत, मला बरंच दुसरं राजकीय भाष्य करायचं नाही, कारण बाबा कुपेकर साहेबांच्या पाठीमुळे हे गडहिंग्लज शहर विकासाच्या पाठीशी राहिलेलं आहे आणि हीच विकास गंगा आपण घेऊन काम करत आहात. निश्चितपणे साहेब पाच ते सात हजार मताचं लीड आम्ही तुम्हाला देऊ, त्याच वेळेला आम्हाला समाधान होणार आणि गडहिंग्लजची जनता हे केली तरच साहेबांच्या ऋणातून आपण मुक्त होऊ. या निमित्तानं मला बोलायची संधी संयोजकांनी दिली त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.